जय भीम. मी आता झाडाला औषध पाजणार आहे. औषध व्हिटॅमिन्स जे आपली जुनी राहते ना औषध एक्सपायर झालेली, ते पाण्यात टाकायची. एवढं पाणी घेतलं, पाण्यात टाकायची व सांडली औषध. ते औषध पाण्यात टाकली, वाया जाणार होती ना, म्हणून झाडाला पाजते मी औषध. ह्या गोळ्या आहे ना जुने आपल्या एक्सपायर झाले, हे टाकायच्या पाण्यात. आणि आता हे अशी ढवळाची औषध पाण्यात मिक्स करायची. हे आता या झाडाला मी छोटे छोटे झाडात ना उन्हाळ्याचे, याला पाजायची औषध अशी. छोटे झाडं, उन्हाळ्याचे छोटे झाडं खूप त्रास होते यांना, लहान लहान छोट्या झाडांना. तर याला मग पाणी टाकायचं, औषध पाजायची. हे जुनी औषध आहे ना एक्सपायर झालेली, ते मी झाडात टाकत आहे. खूप सारे झाडं लावले मी छोटे छोटे. त्याला पावसाळ्यात खूप सारे पाहून फुलं येते, छान दिसते. पावसाळ्यात ना याला हे ना, हे माझ्या मुलीने लावले झाडं. माझी मुलगी, माझ्या मुलीने झाडं लावले आणि तिचं लग्न झालं आता. हे सर्व सर्व झाडं लावले माझ्या मुलीने सगळे. हे पण माझ्या मुलीनेच लावले होते. बाकी खूप सारे झाडं आहे मोठे मोठे, एवढे मोठे. मग तुम्हाला पावसाळ्यात फुलं येईन ना, तेव्हा दाखवणार मी.